नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी दोडका आणि दुधीची मस्तपैकी एक भाजी रेसिपी दाखवणार आहे मिक्स. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी दुधी आणि दोडक्याची एक मिक्स भाजी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. या बघा, अर्धा मस्त मी दुधी घेतलेला आहे, अर्धा अर्धा हा भोपळा घेतलेला आहे. तडक्यासाठी मस्तपैकी कांदा, मिरची, कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरा, हळद आणि मीठ. सर्वात पहिलं तर आपल्याला कढई ठेवून मस्त तेल गरम करायला ठेवूया. या साईडला कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मस्त जिरा टाकून घेतलेला आहे, मिरची. या बघा, आता मस्तपैकी आपला मिरची, जिरा आणि मिरची छान कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांदा, कांदा छान असा परतून घ्यायचा आपल्याला. हे बघा, आता एका साईडला मस्तपैकी आता आपल्याला टमाटर टाकून घ्यायचा, त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचा मस्तपैकी. हे बघा, आता मस्तपैकी छान असा जीव झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी दुधी टाकून घ्यायचं आहे. दुधी, दोडका, आता हा मस्तपैकी आपल्याला एक जीव करून घ्यायचा. हे बघा, आता मस्तपैकी एक जीव झालेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा मी घरगुती मसाला हा एक चमचा टाकून घेते. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. मस्तपैकी वाफेवरती दुधी दोडका मस्तपैकी मसाल्यामध्ये शिजून घ्यायचा आपल्याला. आता मस्त आपले 5 मिनटं झालेले आहेत, छान त्याला पाणी सुटलेलं आहे. अजून 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्तपैकी भाजी याच्यामध्ये शिजून येईल. आता आपले मस्तपैकी 10 मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला मस्तपैकी बिना झाकणचं ठेवून फास्ट गॅसवरती मस्तपैकी आपला दोडका आणि दुधी छानपैकी आता शिजून घ्यायचा, जेणेकरून याला पाणी सुटतंय. खूप सुकी भाजी मस्त झाली छोट्या ह्याच्यामध्ये.
आता याला आपण बिना झाकण ठेवून द्यायचं. मस्तपैकी आपली भाजी याच्यावरती झाकणवरती शिजून मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे छानपैकी. आता आपल्याला काय म्हणजे मस्तपैकी बाउलमध्ये काढून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आता मस्तपैकी छान आपली झालेली दोडका आणि दुधीची मिक्स भाजी, छान रेसिपी तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.